नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी 6 वाजेपासूनच माझी सकाळी कामाची दगदग सुरू आहे. खूप साऱ्या भाज्या केल्या मी. कांद्याची भाजी केली, मेथीची भाजी केली, कारल्याची चटणी केली, टोमॅटोची चटणी केली. कारण मी 2 दिवस घराच्या बाहेर थांबणार होती आणि मी खूप साऱ्या भाज्या करून ठेवल्या, ॲटलिस्ट मुलं गरम करून वेळेवर खातील तरी. आणि चपाती पण खूप सारी करून ठेवली मी. मग नंतर मी भांडे वगैरे, किचनचा प्लॅटफॉर्म सगळं क्लीन केलं, स्वतःची तयारी केली आणि आता मी पडली घराच्या बाहेर. बस माझी लक्झरी बस होती, सुंदर अशी नवीनच होती बस. आणि त्याच्यानंतर निघाल्यावर आम्ही पोहोचलो इथं रेस्ट रूमला. मग मी इकडे चालली फ्रेश व्हायला. काय करणार मंडळी, मी कॅमेरा तिथपर्यंत नेऊ नाही शकत, तिकडे अलाउड नाही करत कॅमेरा, तुम्ही समजू शकता ते सगळं काय ते, म्हणून इथून एवढं पहा. मग आम्ही इकडे आलो. त्याच्यानंतर सिंक जवळ पाणीच नव्हतं नळाला, त्यांनी म्हटलं बाहेरून धुवा. मग म्हटलं किरकोळ काहीतरी चाऊमाऊ खायला घेऊया. खूप सारं शोधून मला काहीच सापडलं नाही. फायनली मी आवळा कंठी घेतली, गोड आवळे असतात ना ते तसले, आणि एक आईस्क्रीमचा कोन घेतला, एक नाही दोन घेतले. आणि मग चॉईस केली. मग निघालो आम्ही आता आईस्क्रीम वगैरे खाऊन. आणि ही मी आईस्क्रीम खाणार हे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त चाटायचं आणि मग फेकायचं, तसं मी काही केलं नाही, फक्त एक दाखवण्यासाठी मस्करी म्हणून. आणि चढलो. आता तुम्हाला मंडळी प्रश्न पडला असणार की आम्ही नेमकं निघालो कुठे, हे तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा मी कुठे आहे. आणि पोचता पोचता मला दिवसाचा बऱ्यापैकी संध्याकाळ झाली आणि वातावरण बघा किती सुंदर.
आता ऑटो घेतली आहे आम्ही आणि आता मी जाणार आहे एक खास स्पेशल व्यक्तीकडे, जे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. तर बघू शकता तुम्ही इथं खूप छान वातावरण वाटलं मला, फ्रेश वाटलं. आणि कोण आहे ओळखा बरं माझ्या बाजूला. आम्ही पोचलो आता. कोण कोण मला कमेंट करून नक्कीच कळवा मंडळी कोण आहे. आणि आम्ही यांच्याकडे आलो आता. आमचा खूप छान पाहुणचार केला आहे. पार्ट 2 लवकरच येणार आहे, तर ते बघायला विसरू नका मंडळी. बाय.